नमस्कार, मी अमोल गावडे. तुम्हाला माहिती आहे, मी यूट्यूबच्या माध्यमातून बरेच जाहिराती टाकत असतो आणि या matrimony च्या जाहिराती असतात, लग्नाविषयी असतात आणि मी प्रत्येक वराच्या जाहिराती घेतो आहे, वधूंच्या जाहिराती घेत नाही आहे. तर वरांचे डायरेक्ट नंबर शो केल्यामुळे का होतं, ज्या वधू असतात त्या त्यांना डायरेक्ट कॉल करू शकतात, म्हणजे जे ज्या वधूंना चालतं त्या वधू त्यांना कॉल करतील, जेणेकरून कुठलीही अफरातफर होणार नाही. यासाठी मी अशी योजना केलेली आहे. आता वधूंच्या जाहिराती मी टाकत नाही, त्याचं कारण काय तुम्हाला माहिती आहे. कारण कसं, वधूंचे नंबर जर शोधले शो केले तर बरीच वात्रट मुलं असतात, ते त्यांना कॉल करून त्रास देऊ शकतात. आणि आज मला बऱ्यापैकी लोकं बघत आहेत, दिवसाला लाखो लोकं बघत आहेत. म्हटल्यानंतर कसं की त्या समोरच्या मुलीला त्रास होणार, खूप त्रास होणार आणि म्हणून मी ते जाहिराती मुलींचे नंबर मी शो करत नाही. ओके, आता राहिला प्रश्न आर्थिक गोष्टीचा. आता हा जो सीझन आहे, आता सध्या चालू आहे सीझन, तो सध्या स्लॅक सीझन आहे. म्हणजे लग्नात लग्न होतात असं नाही असं नाही, लग्न अजून पण चालू आहेत, पण लोकांची ओढाताण होते हे लक्षात घेऊन मी थोडे चेंजेस केले आहेत. फक्त अनंत चतुर्थीपर्यंत मी हे चेंजेस ठेवणार आहे. माझी फी जी आहे, जाहिरात फी आहे, ती दोन हजारच आहे, कदाचित त्यापेक्षा अजून वाढणार आहे भविष्यात, परंतु आता सध्या मी थोडे चेंजेस केले आहेत. ते म्हणजे पन्नास टक्के रक्कममध्ये मी जाहिरात देऊ शकतो सध्या. त्याचं कारण काय, कारण बऱ्याच लोकां बरेच असे मध्यमवर्गीय लोकं असतात, त्यांची ओढाताण होते, कारण समोर आता गणेश चतुर्थी येते, मग त्यांचा खर्च असतो आणि याचा विचार करून मी थोडंसं चेंजेस करण्याचा प्रयत्न केला आहे. तर यात यामध्ये बरेच जे गरीब लोकं आहेत त्यांना पण फायदा होऊ शकतो. मी अजून पण कमी केली असती फी, परंतु काय होतं, जे चुकीचे लोकं आहेत, म्हणजे जे फसवे लोकं आहेत, ते सुद्धा जाहिराती देतील आणि ते मला नको आहेत. जे विनाकारण असंच म्हणजे व मुलींचे नंबर भेटतात म्हणून जाहिराती देऊ शकतात, असे लोकंसुद्धा असतात हौशी, आणि मग ते ते मला तसलं नको आहे. आणि म्हणून मी जाहिरातचे रेट जे आहे ते फक्त अर्धेच केलेत, त्यापेक्षा कमी केले नाहीत. मला अजून कम कमी करायचे होते, पण मी तसं करू शकत नाही. उलट मी <clears throat> भविष्यात म्हणजे अनंत चतुर्थी झाल्यानंतर मी <clears throat> दोन हजार जी पूर्वीची फी ती करेनच, पण कदाचित आता माझं जे म्हणजे नेटवर्क जे आहे ते वाढत चाललं आहे, त्यामुळे भविष्यात मी अजून जाहिरातीचा रेट जो आहे तो महाग करणार आहे. हे का करतो आहे? मला जाहिराती जास्त नको आहेत आणि म्हणून हे सगळं करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुरक्षितता महत्त्वाची असते. म्हणजे एखादे मुलीला फसवून पण एखादा मुलगा जाऊ शकतो, कारण खूप स्वस्त माझी जाहिरात आहे. दोन हजार म्हणजे खूप कमी आहे ती आणि बऱ्याच लोकांना परवडणारी आहे. म्हणजे जे फसवे लोक आहेत ते पण येऊ शकतात, दोन हजार भरू शकतात. आणि म्हणून ते चुकीचं काही घडू नये म्हणून मी ती फी अजून वाढवणार आहे, जेणेकरून ज्यांना खरोखर गरज आहे तेच लोकं जाहिरात देतील असं. पण आता सध्या तरी फी मी एक हजार केलेली आहे अनंत चतुर्थीपर्यंत. तर ज्या वधू आहेत त्या वधू जर आम्हाला बघत आहेत, म्हणजे आमचे यूट्यूब चॅनल जर बघत असतील तर त्यांना जे संपर्क मिळतात ते संपर्क खात्रीशीर असावेत असा माझा उद्देश आहे. आणि यासाठी मी जाहिरातचा रेट जो आहे तो भविष्यात मी वाढवणार, अजून अजून वाढवणार आहे, कारण ज्यांना गरज आहे तेच लोकं येतील. आता राहिला प्रश्न अत्यंत गरीब लोकांचा, जे अतिशय गरीब असतात, अतिशय म्हणजे ज्यांची अजिबात परिस्थिती नाही असे लोक असतात, पण त्यांनासुद्धा लग्न करायचं असतं. आता त्यांना भले स्पर्धा करावी लागणार, कारण कसं, कारण कुठलीही मुलगी चांगल्या घरात जाण्याचा प्रयत्न करते, ती सुरुवातीला चांगल्या जाहिराती बघेल आणि त्या जाहिरातीत जर लग्न होत असेल तर ती त्या गरीब लोकांकडे जाणार नाही. मग त्यांचं काय? मग म्हणून त्यांच्या जाहिराती मी घेत नाही आहे, गरीब लोकांच्या जाहिराती घेत नाही. मग त्यांच्यासाठी सुद्धा मी काहीतरी करून ठेवलेलं आहे. मी त्यांच्यासाठी वेबसाईट बनवलेली आहे, vadhuvarwarta डॉट कॉम. हे अत्यंत गरीब लोकांसाठी मी बनवले, vadhuvarwarta डॉट कॉम. तिथे एकही रुपया न देता लग्न जुळू शकतं. मला पैसे अजिबात द्यायचे नाहीत आणि लग्न जुळल्यानंतरसुद्धा पैसे द्यायचे नाहीत. आता तुम्ही म्हणाल बरं आहे मग वेबसाईट सांगा, तर वेबसाईट सांगितली जरी तुम्हाला तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, वेबसाईटवरती अर्ज भरणं फार कठीण आहे, सोपं नाही आहे. आता हे कशाला कोडं केलं? आता जे टपोरी लोक आहेत ते म्हणणार हे असं कशाला केलं, आम्हाला त्रास होतो आहे, आम्हाला पोरींचे नंबर भेटणार नाही मग टपोरी लोकांना असं. मग तुमच्यासाठी साईड नाही आहे ही. ही जी साईड आहे ही लग्नाची साईड आहे, फालतू लोकांसाठी मुळीच नाही आहे. त्याच्यामुळे जे लोक खरंच गरजू आहेत तेच लोक साईडवर जावेत यासाठी मी तसं उपाययोजना करून ठेवलेली आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, जर कुणाला जर समजत नसेल वेबसाईटवर अर्ज कसा भरायचा, कुठून भरायचा आणि काय करायचं, मग त्याच्यानंतर कसं सर्च करायचं आणि काय कसा समोरच्या मुलीकडून नंबर कसा मिळवायचा किंवा समोरच्या मुलाकडून नंबर कसा मिळवायचा, हे जे आहे ते तुम्हाला समजत नसेल तर कोणाकडून तरी मदत घ्या. परंतु वेबसाईटसाठी मला त्रास देऊ नका, कारण ते फुकट आहे. मी बराचसा पैसा घातला आहे, प्रचंड पैसा घातला आहे, लाखो रुपये मोजले आहेत त्याच्यासाठी, आणि एवढे पैसे मोजून मी गोरगरिबांसाठी ही मोफत साईट बनवलेली आहे. तर कृपया वेबसाईटवरती जर जाणार असाल, वेबसाईट म्हण जी साईट बनवली आहे त्या वेबसाईटवरती जर जाणार असाल तर कृपया माझी मदत घेऊ नका. तुम्हाला तिथे काही व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ बघा, कारण मला प्रत्येकाला उत्तर देणं शक्य होणार नाही. तर आजूबाजूला कोण सुशिक्षित लोकं असतील तर त्यांची मदत घ्या आणि ते कसं करायचं, काय करायचं सगळं मी यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ शोधा. आणि हे तुम्हाला केव्हा मिळतील, जर तुम्ही मला सबस्क्राईब केलात तर तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील, त्यामुळे सबस्क्राईब करण्याचाही प्रयत्न करा. तर आता विषय <coughs> विषय कसा आहे की त्यांचं पण लग्न जमावं हा माझा उद्देश आहे. ज्या लोकांना अनुभव चांगले आले त्यांनी शेअर करायला हरकत नाही आहे. आता मला काही गोष्टी समजत आहेत की मी ज्या जाहिराती लावतो त्यामध्ये बऱ्यापैकी छान रिपोर्ट आहे, लोकांच्या कमेंटसुद्धा मी बघतो आहे. दुसरी गोष्ट, मी अशा काही लोकांच्या जाहिराती लावल्यात त्या लोकांनी मला रिझल्ट पण सांगितलं आहे की छान, म्हणजे चांगलं काम आहे. कारण त्यांना जाहिरात लावल्यानंतर मला वाटतं दोन दिवसांनी काहीतरी तीन कॉल आले आणि आज दोन कॉल आले आज दुपारी. त्यांनी लगेच मला फोन करून सांगितलं. म्हणजे याचा अर्थ काय की जाहिरातचा रिपोर्ट आहे, छान रिपोर्ट येतो आहे आणि हे खूप उत्तम कार्य आहे. कारण बऱ्याच ठिकाणी ज्या लोकांची फसवणूक झाली असेल किंवा कुठेतरी ते विनाकारण भटकत आहेत, मानसिक त्रास घेत आहेत, अमुक ठिकाणी पैसे भरले, तमुक ठिकाणी पैसे भरले, विनाकारण मानसिक त्रास घेत आहेत, मग तो मानसिक त्रास बंद होणार इथे. त्याचं कारण काय, इथे तुमचा नंबर डायरेक्ट शो केलेला असतो. कारण बऱ्याच वेळी काय होतं की आपण कुठेतरी पैसे भरतो, दोन दिवस आपल्याला चांगली सर्व्हिस मिळते आणि त्याच्यानंतर सर्व्हिस बंद होते. त्याचं कारण की समोरचे जे कोण मित्र vadhuvar मंडळ असतं त्यांना खर्च परवडत नाही आणि म्हणून ते काम नंतर बंद होतं आणि मग आपल्याला नुकसान सोसावं लागतं. तर इथे तो प्रकार घडणार नाही, कारण इथे कसं आहे, इथे तुम्हाला लाईफटाईम जाहिरात ठेवू शकतो. इथे मला खर्च लागत नाही, मला फक्त सुरुवातीला मेहनत करावी लागते, कारण सुरुवातीला जे व्हिडिओ बनवावा लागतो तो व्हिडिओ पद्धतशीर बनावा, त्यासाठी म्हणा थंबनेल म्हणा किंवा इतर खूप गोष्टी आहेत, म्हणजे टॅगिंग वगैरे खूप हेडिंग म्हणा, प्रचंड गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी मला करायला काही वेळ लागतो, म्हणजे चार पाच तास लागतात मला, तेव्हा तो व्हिडिओ बनतो. मग एवढंच मला काय तो त्रास होणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मला काय फ्रीज ठेवायची आहे तीच, त्याच्यामुळे मला खर्च नाही आहे. तुमचं लग्न इथे शंभर टक्के जमणार, कारण काय ती जाहिरात तशीच राहणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती फोन नंबर असणार तुमचा, म्हटल्यानंतर ते लग्न जमायलाच पाहिजे, हा माझा हेतू आहे. मी ती जाहिरात काही ठराविक काळापुरती ठेवली असती, पण मी तसं केलेलं नाही आहे. ॲक्च्युअल तसं करायला पाहिजे, त्याच्यामुळे फ्रेश स्थळं पण कळतील लोकांना, पण त्याची काही आवश्यकता नाही, कारण ज्यांना ज्यांचं लग्न झालं ते लोक आपली जाहिरात काढायला सांगतील आणि म्हणून ते तसं केलं. दुसरी गोष्ट, भविष्यात आत्ताच बघा, आत्ताच मी जाहिराती नाही म्हटलं तरी टोटल व्हिडिओ मी साडेपाचशेच्या वरती व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामध्ये चारशे जाहिराती लावलेल्या आहेत, चारशे जाहिराती लोकांनी दिलेल्या आहेत. मग विचार करा, आत्ता चारशे जाहिराती आहेत, भविष्यात अजून भरपूर वाढणार आहेत. आणि ज्यांची लग्न जुळतात ते लोकांनी जर काढायला सांगितला व्हिडिओ तर मला खूप शोधावं लागणार. आणि म्हणून मी न भविष्यात मी एक ठराविक टाईम ठेवणार आहे, त्या टाईमनंतर ती जाहिरात ॲटोमॅटिक बंद करणार मी. असं माझं कार्य असणार पुढे भविष्यात. आता तरी मी अनलिमिटेड ठेवतो, कारण लोकांना रिझल्ट मिळू देत, लोकांचं जे काय स्वप्न आहे ते मिळू देत त्यांना, यासाठी मी प्रयत्न करतो आहे. ज्या लोकांना आवडतं की माझं कार्य चांगलं आहे त्यांनी नक्कीच दाद द्यायला हरकत नाही किंवा इतर लोकांना शेअर करायला हरकत नाही, कारण इथे हा एकमेव पर्याय आहे असा आहे की इथे तुम्हाला टेन्शन होणार नाही कुठलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो मित्रांनो, आत्तापासून जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. बरेच लोकं काय करतात की लग्न जेव्हा सुरू होतात तेव्हा ते धडपडतात, तेव्हा ते शोधू लागतात की आपल्याला असं योग्य स्थळ पाहिजे. तर तसं करू नका, कारण आत्तापासून शोधा. कारण आता बघा, आज जर जा जाहिरात तुम्ही लावलात, आज जाहिरात लावल्यानंतर तो लगेच उद्या रिझल्ट नाही येणार तुम्हाला, परवा नाही येणार, तो व्हिडिओ व्हायरल व्हायला वेळ लागतो. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू रिझल्ट येतो. आज समजा हजार लोकांनी बघितलं, उद्या दोन हजार बघितलं, परवा समजा अडीच हजार लोकांनी बघितलं, किती असू देत, मग हळूहळू रिझल्ट तो येऊ लागतो नंतर. मग त्यासाठी आत्तापासून मेहनत करा, आत्ताचपासून जाहिरात लावा, तर ते तीन चार महिन्यांनी तुमचं कुठेतरी एखादं दुसरं कुठेतरी कॉन्टॅक्ट फिक्स होऊ शकतं. कळलं ना? मग ह्यासाठी आत्तापासून मेहनत करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही म्हणाल की बाबा हां लग्न सुरू झाली की आपण ट्राय करतो, तर त्यावेळी लोकं सगळेच बिझी असतात. मी सुद्धा बिझी असणार त्यावेळी, माझे फोन त्यावेळी लागणार पण नाहीत. हां, जर माझा फोन लागत नसेल तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा, कारण माझा फोन लागणार नाही आहे त्यावेळी, कारण मी टोटली व्यस्त असतो, मला प्रचंड कॉल येतात. आत्ता या स्लॅ पूर्ण स्लॅक आहे तरीसुद्धा मला पन्नास साठ फोन येतात, भरपूर येतात. मी ते घेत नाही तो भाग वेगळा, पण प्रचंड कॉल येतात, मिस कॉल पडलेले असतात. पण विषय कसा आहे की भविष्यात प्र अतिशय प्रमाणात कॉल येणार आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला एकच सांगतो, जर माझा फोन लागला नाही कधी तर मला व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवायचा. त्याने काय होईल, तुम्हाला मी माझ्या सवडीने उत्तर देऊ शकतो. हं? बरं, आणि सगळ्यात महत्त्वाचं, ट्राय करा, आत्तापासून ट्राय करा, तरच ते योग्य वेळेपर्यंत लग्न होईल, नाहीतर ती योग्य वेळ निघून गेलेली असणार, हे लक्षात ठेवा. हं? जर आवडलं तर काहीतरी खालती कमेंट द्या, तुम्ही सांगू शकता की बाबा मी माझं काम योग्य आहे. आणि जर तुम्हाला चुकीचं वाटतं आहे तर तसंही कमेंट करून सांगा की कुठेतरी चुकतं आहे तुमचं, तेही सांगा, म्हणजे त्यानुसार व्हिडिओ बनवता येईल मला. धन्यवाद.